श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे हरतालिकेची आरती. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. हर अर्धांगी वसुसी जाशी यज्ञ माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडी गुप्त होसी. हर अर्धांगी वसुसी जासी यज्ञ माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. रिघसी ही माद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी अचरसी उठा उटी. रिघसी ही माद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहुपुषणे शंभु भ्रतारा कारणे. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केले बहुपुषणे शुभ्र शंभु भ्रतारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखवीसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. हे व्रत करीसी लीला दाखवीसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरसे धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवळीते ज्ञानदीप कळिके, आरती उवळीते ज्ञानदीप कळिके. काय वरणू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. काय वरणू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती उवळीते ज्ञानदीप कळिके, आरती उवळीते ज्ञानदीप कळिके.